तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा. तर बघा, इथं सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झाली होती. मस्त असा सूर्यदेव उगलेले होते मस्त असे. नंतर मग आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर मग झाला स्वयंपाकाचा टाईम. आज स्वयंपाकामध्ये मी बनवली होती मस्त असा हरभऱ्याची भाजी, जो की आपण हरभरे भिजू घालतो. संध्याकाळी मी भिजू घातले होते आणि त्याची सकाळच्याला मस्त अशी भाजी बनवली होती. तर भाजीला छान असा कलर पण आलेला होता. त्यानंतर भाजी हे पाहू शकता, इथं सगळ्या काही भाज्या आहेत. असं काय फील भाजीपाला विकायला जे बसतात, जसं काय मी भाजीपाला विकते असं वाटत होतं. आणि तुम्हाला माहिती आहे, एवढा स्वस्त भाजीपाला आहे ना हा, खूप स्वस्त. आणि इथं अहो आले होते गावावरून. इथं माझ्या सासूबाईंनी बागा काही काही दिलं तर ऊस वगैरे, आळूच्या पानं, कांदे, असं भरपूर काही त्याच्यामध्ये होतं. तर हेच आहे आपल्या गावाकडच्या माझ्या सासरच्या घरची माझ्यावरची माया, आमच्या फॅमिलीवरची माया. तर हे पहा. त्यानंतर म्हणलं भाजीपाला तर आणला ठीक आहे, पण आता हा एवढा व्यवस्थित निसावायचा, निवडायचा, सगळ्या काही गोष्टी आल्या. तर कधी निवडावं. आणि माहिती का, हा भाजीपाला फक्त फक्त आणि फक्त मार्केटला मला फक्त 175 रुपयाला बसलेला आहे एवढा जो काय तुम्हाला भाजीपाला दिसला तो. तर बघू शकता, लय झालं. मी म्हणते म्हणजे कसं मार्केटचा भाजीपाला खरंच परवडतो. आत्तापर्यंत मला काय माहीत नव्हतं, पण खरंच मार्केटचा भाजीपाला परवडतो. तर जॉईंट फॅमिली असली तर त्यांच्यासाठी तर.